महाविकास आघाडीत काँग्रेसच्या उमेदवारीसाठी देवळी विधानसभा क्षेत्रात स्वर्गीय प्रभाराव यांच्या कन्या चारुलता टोकस यांनी उमेदवारी मागितली आहे. चारुलता टोकस माजी राज्यपाल प्रभाराव यांच्या कन्या आहेत. त्यांनी यापूर्वी काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढली आहे. काँग्रेसचे आमदार रणजित कांबळे यांना आव्हान देत देवळी विधानसभा मिळावी यासाठी चारुलता टोकस यांनी काँग्रेसकडे अर्ज दाखल केला आहे. टोकस यांच्याकडून देवळी विधानसभेवर दावा केला गेला आहे, तर आमदार रणजित कांबळे यांनी देखील काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आहे. चारुलता टोकस आणि रणजित कांबळे हे बहीण भाऊ आहेत, त्यामुळे वर्धाच्या देवळी मतदारसंघात बहीण भावात उमेदवारीसाठी रस्सीखेच पाहायला मिळते आहे. चारुलता टोकस यांनी कार्यकर्त्यांची व पदाधिकाऱ्यांची फळी निर्माण करून मतदारसंघात मोर्चे बांधणी सुरू केली आहे. गेल्या तीन वर्षांपासून त्या काँग्रेसच्या विविध आंदोलनात देखील सक्रिय राहिले आहेत. सध्या मतदारसंघ पिंजून काढला जात आहे.
दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या ज्या आपल्या विधानसभा आहेत महाराष्ट्राच्या, तिथे देवळी मतदारसंघ जो आहे विधानसभेचा, तिथे मी पक्षाकडे मागणी केली आहे. आणि दोन म्हणजे जवळपास बऱ्याच वर्षापासून तिथे काँग्रेसची सत्ता राहिली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये फक्त दोन तीन वेळा दुसरे आमदार तिथे निवडून आलेत, पण बहुतेक कारण एकोणीसशे बहात्तरपासून माझ्या आई स्वतः स्वर्गीय प्रभाताई राव या होत्या आमदार, तिथूनच त्या खासदारही झाल्या होत्या आणि जिल्हा परिषद अध्यक्ष असतानासुद्धा माझा तिथे दांडगा अनुभव होता. तिथे विकासाची पण कामं केली होती. आणि त्यानंतर जेव्हा ताई किंवा रणजितदादा दोघंही निवडणूक लढ लढत होते, तिथून तिथल्या कार्यकर्त्यांना मी सांभाळत होते. तिथले जे काही विकासाचे कामं होते त्या संबंधितसुद्धा मी नेहमी पाठपुरावा करत होते. त्यांचा सगळा प्रचार जो होता दोघांचा तो मी सांभाळत होते. त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये माझ्या तेव्हापासूनच्या ज्या काय ओळखी आहेत, संबंध आहेत, ते अजून आहेत. आणि यावेळेला काँग्रेस पक्षाचा असा निर्णय आहे की जास्तीत जास्त महिलांना ते विधानसभेसाठी, इवन लोकसभेसाठी तुम्ही आता जर पाहिलं एक चोवीसच्या ज्या काही महिला उमेदवार दिल्या होत्या काँग्रेसनी, त्या सगळ्या निवडून आल्या. आता पुढे विधानसभेसाठी सुद्धा आग्रही आम्ही सगळ्या महिला आहोत की जास्तीत जास्त ठिकाणी महिलांना उमेदवारी देण्यात यावी आणि त्या अनुषंगाने मी देवळी विधानसभेमधून पक्षाकडे, काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे.
MAHANEWS seven करता सतीश काळे, वर्धा.
फेस्टिव सीजन आने वाला है और क्या आप भी सोच रहे हैं कि हमें हमारी पूरी फैमिली की शॉपिंग के लिए एक वन स्टॉप सोल्यूशन चाहिए? तो आपकी ये विश पूरी हो गई है। श्री बालाजी गारमेंट्स की ग्रैंड ओपनिंग होने वाली है थर्ड ऑफ अक्टूबर को, जहां आपको kids wear, ladies wear, men's wear, ladies में एथनिक वेयर, वेस्टर्न कुर्ती, साड़ी, लहंगा और पूरा ब्राइडल सेक्शन भी मिलेगा। श्री बालाजी की गारमेंट्स की ग्रैंड ओपनिंग में जाइए और पूरी फैमिली की शॉपिंग वहीं से करिए। हमारा एड्रेस मानेवाड़ा बेसा रोड, परिवर्तन चौक, नागपुर।